ही बिल्डिंग बांधून तयार आहे आणि बांधून तयार असल्यानंतर फर्निचर नाही.
एक दोन वर्ष.
दोन वर्ष होतात. हा, दोन वर्षापासून पोलीस स्टेशनच्या आवारात ही केवळ पोलीस स्टेशन पोलिसांची निवास किंवा कार्यालयासाठी बांधून ठेवलेली इमारत आहे. ती संपूर्णपणे बांधकाम झालेलं आहे. बांधकाम झालं, फर्निचरचंही काम झालेलं आहे आणि ज्या काही जुजबी गरजा आहेत त्या कार्यालयातल्या त्या सर्व संपूर्ण होत असताना हे कार्यालय किंवा ही इमारत अजून पोलिसांसाठी का रिकामी होत नाही भाऊ? तुम्हाला काय सांगते याच्यावर?
भाऊ, हे जे बिल्डिंग जे आहे हे जनतेची आहे आणि याच्यावर लोक अतिक्रमण करतात.
हम्म, बरोबर.
अतिक्रमण म्हटलं म्हणजे शासकीय लोक, तुमचे आमदार लोक, असे लोक अतिक्रमण करतात की बा हे बिल्डिंग आम्ही बांधली आणि याचं उद्घाटन आम्ही करू.
हो हो बरं.
काय हे राजकारण असते.
हो हो
याच्यानं लोकांना दाखवायला म्हणजे सांगायला बरं होतं की बा हे बिल्डिंग आम्ही बांधली, हे बिल्डिंग आम्ही बांधली, आम्ही बांधल्यामुळे आम्ही याचं उद्घाटन करू राहिलो, म्हणून आम्हाला मतदान करा आणि आम्हाला आमदार करा, खासदार करा, मंत्री करा, मुख्यमंत्री करा.
हो हो हो
प्रत्यक्षात ही बिल्डिंग जनतेच्या पैशातून बांधलेली बिल्डिंग आहे आणि म्हणून या बिल्डिंगचं जे आपण या बिल्डिंगसाठी याच्या अगोदरही आपण अनेक लोकांना आपण म्हटलं की बाबा या लोकांना बिल्डिंग बांधून द्या, या लोकांना घरं बांधून द्या.
हो बरोबर. हो हो
मोठे मोठे तुम्ही जर मलकापूर जळगावला पाहिलं तर मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत, त्याच्यानंतर मलकापूरला पाहिलं तर मोठी बिल्डिंग आहे, नांदुऱ्याला मोठी बिल्डिंग आहे, शेगावला मोठी बिल्डिंग आहे.
हो हम्म हम्म हो शेगावला पण हम्म हम्म हम्म
पण संग्रामपूर तालुका असा मागासलेला आपला होता की इथे बिल्डिंगच नव्हती.
हम्म
सर्प निघायची याच्या क्वार्टरमध्ये, पोलिसांच्या क्वार्टरमध्ये, आणि लेकरांना म्हणजे इथे राहणं मुश्किल झालं होतं.
बरोबर. हो हो हो
इथले पोलीसवाले म्हणजे दुसऱ्या ठिकाणी खोली करून राहत होते, त्यांना खोल्याही भेटत नव्हत्या, म्हणून ते ते लांबून येणं जाणं करायचे आणि त्याच्यात त्याचा वेळ जायचा.
हो हो
आता इथे जेव्हा आता हे बिल्डिंग शासनानं बांधली आपल्या जनतेच्या पैशातून, तर याचं उद्घाटन मला असं वाटते भाऊ त्यांच्या हातून केल्यापेक्षा आपण जनतेच्या हातूनच का करून घेऊ नये?
हम्म हम्म हो हम्म बरोबर आहे.
हम्म आणि मला असं हा
कारण यापूर्वी यापूर्वी संग्रामपूरला पोलीस स्टेशनची जी इमारत आहे ती इंग्रज काळातली आहे, ती जीर्ण झालेली आहे.
हा इंग्रज काळ हा
केवळ ती जीर्ण झाल्यामुळे शासनाने या ठिकाणी हा निधी तुम्ही म्हणता त्याप्रमाणे निर्माण करून दिला, उपलब्ध करून दिला आणि बांधकाम झालेलं आहे. पण अजूनपर्यंत काही लोकप्रतिनिधींच्या हट्टासह आग्रहासह की मला असं वाटलं होतं मध्यंतरी की लोकसभेच्या इलेक्शनच्या अगोदर होईल, पण आता विधानसभा पुढे आलेली आहे. मग विधानसभेच्या आणि लोकसभेच्या या म्हणजे निवडणुकीवर डोळा ठेवूनच उद्घाटन थांबले आहे का?
बिलकुल शंभर टक्के बरोबर आहे. हे सगळे निवडणुकीवर आणि मतावर लक्ष ठेवून हे उद्घाटन सगळे थांबवले जातात. तर मग तुमच्या जे लोक राहणारे लोक आहेत त्यांचं काही हो बिचारायचं, त्यांना त्यांना किती त्रास हो, हा
निश्चितच खरंच पोलीस स्टेशनमध्ये पोलीस असतील, अधिकारी असतील, यांच्या निवासासाठी किंवा त्यांचं कार्यालय हे प्रचंड असुरक्षित आहे. तुम्ही म्हणता त्याप्रमाणे त्यांच्या निवासस्थानात सुद्धा सापांचा सध्या निवास आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत ते जीव मुठीत ठेवून जगत असताना एवढी मोठी प्रशस्त हे भवन किंवा प्रशस्त बिल्डिंग तयार केली असताना याचं उद्घाटन लवकरात लवकर होईल तुम्हाला काय म्हणता येईल?
जगत असतात. मला एवढंच सांगायचं आहे की पंधरा ऑगस्ट पर्यंत जर या इमारतीचं उद्घाटन झालं नाही, या इमारतीमध्ये जर कार्यालय सुरू झालं नाही तर पंधरा ऑगस्टला आपण हे इमारतीचं उद्घाटन करून टाकू.
बरं.
त्याच्यानंतर दोन्ही कोणताही खासदार आला आणि कोणताही आमदार आला हे उद्घाटन करायला तर आपण त्याला इथे बंदी घालू.
बरं. निश्चितच पंधरा ऑगस्ट पूर्वी या कार्यालयाचं लोकार्पण जे की त्या अधिकाऱ्यांसाठी बांधलेलं आहे त्यांना झालं पाहिजे आणि जर ते झालं नाही तर या कार्यालयाचं उद्घाटन रितसर भाऊ भोजने आणि पत्रकार मंडळी अशी सर्व करतील असा या निमित्तानं त्यांनी सांगितलं आहे.
धन्यवाद.
कॅमेरामॅन सुरेश प्रल्हाद दातार, Sakshidar News, Sangram.